आता आयपीएल संपली आहे, तर आयपीएल संपल्यानंतर भारताची वन डे मालिका कोणासोबत, भारताची पुढील वन डे मालिका कोणासोबत होणार आहे, तर ते सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा ही कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून रिटायर झालेले आहेत. तर ते आता फक्त वन डे सामने खेळणार आहेत. तर दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपच्या दृष्टीने ते विचार करत आहेत आणि ते दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळतील अशी आशा आहे. तर भारताची पुढील वन डे मालिका कोणासोबत आहे हे आपण पाहूया. तर भारत आता आयपीएल संपल्यानंतर आता वीस जून रोजी कसोटी मालिका सुरू होणार आहे. भारत इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. तेथे पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. आता भारताची वन डे मालिका ही ऑगस्टमध्ये असणार आहे. भारत बांगलादेश दौऱ्यावरती जाणार आहे. तर आपण पाहूया वन डे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर सतरा ऑगस्टपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला वन डे सामना सतरा ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर दुसरा वन डे सामना वीस ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि तिसरा वन डे सामना तेवीस ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून रिटायर झालेले आहेत. तर वन डे क्रिकेटमध्ये आपल्याला ते पाहायला भेटतील. तर सतरा ऑगस्टपासून ह्या वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. भारत बांगलादेशच्या दौऱ्यावरती जाणार आहे. तर मित्रांनो, आपण असं काय वाटते, भारत बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का? आपण असं काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.